स्मार्ट टीचर्स यूट्यूब चॅनल, शिक्षकांच्या मदतीसाठी.
शिक्षक मित्रांनो, आज मी तुम्हाला एका ॲप्लिकेशन बद्दल माहिती सांगत आहे. आज आपण UDISE G I S Capture या ॲप्लिकेशन बद्दल माहिती समजून घेऊया. चला तर आता आपण आपल्या फोनच्या स्क्रीनवर जाऊया.
सर्वप्रथम तुमच्या मोबाईलचा प्ले स्टोअर उघडा. त्यामध्ये अप्लिकेशन सर्च करा, UDISE G I S Capture. अप्लिकेशनला install करा. त्यानंतर अप्लिकेशनला ओपन करा. लगेच तुमच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन येईल. त्यामध्ये तुमच्या शाळेच्या युडायस पोर्टलचा युजर नेम व पासवर्ड टाका आणि लॉग इन करा. या ॲप्लिकेशनमध्ये आपल्याला शाळेची लाईव्ह लोकेशन कॅप्चर करायची असल्याने आपण प्रत्यक्ष शाळेच्या परिसरात असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतरच ही माहिती भरावी. लॉग इन केल्यानंतर अशा प्रकारे स्क्रीन दिसेल. या ठिकाणी इन्स्ट्रक्शन व गाईडलाईन दिलेली आहे, ते नीट वाचून घ्या. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्या शाळेची लोकेशन कॅप्चर करायचं आहे, तेव्हा कॅप्चर लोकेशन या बटनावर क्लिक करा. क्लिक करताच अशा प्रकारे एक पॉपअप विंडो ओपन होईल. ती इन्स्ट्रक्शन वाचा, ओके करा. ओकेला क्लिक करताच लगेच तुमची लोकेशन त्या ठिकाणी डिटेक्ट होईल. त्या ठिकाणी अपडेट या बटनावर क्लिक करा. तुम्हाला स्क्रीनवर मेसेज दिसेल, लोकेशन अपडेटेड सक्सेसफुली. पुढे आपल्याला आपल्या शाळेच्या परिसरातील चार इमेज कॅप्चर करायच्या आहेत. कॅप्चर वन इमेजला क्लिक करताच अशा प्रकारे इन्स्ट्रक्शन येईल. यानुसार आपल्याला पहिला फोटो हा आपल्या शाळेच्या दर्शनी गेटचा घ्यायचा आहे. लगेच ओके करा आणि तुम्ही तुमच्या शाळेच्या मुख्य गेटचा फोटो या ठिकाणी काढायचा आहे. त्याला राईट करा आणि सोबतच आवश्यक वाटल्यास तुम्ही त्याला क्रॉपसुद्धा करू शकता. त्यानंतर ओके या बटनाला क्लिक करा. लगेच इमेज कॅप्चर टू या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. इन्स्ट्रक्शन आहे की या ठिकाणी आपल्या शाळेच्या इमारतीचा भाग ज्यावर शाळेचं नाव लिहिलं आहे त्याचा फोटो आपल्याला कॅप्चर करायचा आहे. या ठिकाणी पहिल्या फोटोप्रमाणेच आपण फोटो घ्या व त्याला आवश्यक वाटल्यास क्रॉप करा व नंतर ओकेचं बटन प्रेस करा. कॅप्चर इमेज थ्री या बटनाला क्लिक केलं की लगेच पुन्हा आपल्याला तिसरी इमेज कॅप्चर करायची आहे, ज्यामध्ये शाळेच्या इमारतीचा दुसऱ्या अँगलने आपण फोटो काढायचा आहे किंवा मुख्याध्यापकाच्या कार्यालयाचा फोटो आपण काढू शकतो. त्यानंतर इमेज कॅप्चर फोर या ठिकाणी क्लिक करून सूचना वाचून घ्या. या ठिकाणी आपल्याला शाळेच्या मैदानाचा अथवा एखाद्या वर्गखोलीचा फोटो आपल्याला काढायचा आहे.
अगोदरच्या फोटोप्रमाणेच त्याला तुम्ही क्रॉप करा आणि ओके करा. इमेज अपडेटेड सक्सेसफुली, म्हणजेच तुमची माहिती आता सर्व्हरला गेलेली आहे. पुढील स्तरावर ती माहिती अप्रूव्ह केल्या जाईल. धन्यवाद.